नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पारिजातकची फुले पाहणार आहोत. हे आहे पारिजातकचे झाड. हे झाड खूप औषधी आहे. याची पानं फुलं मध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. पारिजातकची फुले रात्री 7 नंतर उमलायला सुरुवात होतात. पारिजातकची फुले पहाटे अशी उमलून सूर्योदयाच्या आधी अशी खाली मस्तपैकी फुलांचा सडा पडतो आणि ही एवढी सुंदर असतात की मन प्रसन्न करतात. बघा ही फुले. पारिजातकच्या फुलांचे जे दांडे असतात त्यापासून नैसर्गिक कलर तयार करतात. हे पहा, असा भगवा कलर तयार होतो. पारिजातकच्या फुलांचे दांडे असे कट करून घेऊन ते सावलीत वाळवतात आणि त्यापासून भगवा कलर तयार होतो नैसर्गिक, सुंदर, मनमोहक.